ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारू नगर मुरुड. आपण या शाळेमध्ये आज या आनंदनगरीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा संपूर्ण जो स्टाफ आहे तो जिल्हा परिषद पारू नगर या शाळेचा आहे. या ठिकाणी जो इव्हेंट चालू आहे, जो आनंदनगरीचा इव्हेंट्स आहे, अ, हा इव्हेंट्स कुठल्या कारणाने घेतला तो आपण आज अ, जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकाशी आपण चर्चा करूया की आजच्या कार्यक्रमाचा काय उद्देश आहे. अ, काय मॅडम आपलं नाव आहे?
नाईक नवरे मंगल भागवत, प्राथमिक पदवीधर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारू नगर.
बरं, सध्या म्हणजे हा जो उपक्रम चालू आहे नक्की म्हणजे का आहे उपक्रम हा?
मुलांना आनंद मिळावा आणि व्यवहार ज्ञान कळावं यासाठी.
यासाठीचा उपक्रम आहे. जर म्हणजे यातून तुम्हाला काय असं ज्ञान द्यावं असं वाटतं?
विद्यार्थ्यांना ज्यावेळेस जे बाहेर उतरतील त्यावेळेस त्यांना जे पैशाचे व्यवहार असतात, व्यापार करायचा कसा असतो, समोरचा माणूस हे फसवणार नाही आपल्याला, आपण एक एखादी वस्तू विकत असताना कशी तळमळीने विकावी त्यांना शिकवण्यासाठी.
हा कार्यक्रम तुम्ही कशाच्या निमित्ताने घेतलेला होता?
हा सव्वीस जानेवारी आणि बालिका दिन.
धन्यवाद. अ, यानंतर अ, त्या जावळे मॅडम आहेत. जावळे मॅडमला मी असं विचारतो की नमस्ते मॅडम.
नमस्कार.
अ, एकंदरीत हा या जे कार्यक्रमाची जे रूपरेषा आहे ते कशा पद्धतीची रूपरेषा आहे आणि यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे?
अ, खरं तर अ, राज्य लेवलवर एस सी आर टी तर्फे गणित अ, दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या संदर्भातलं महाराष्ट्रभर याचं नियोजन पण असतं. शाळा स्तरावर ही आनंदनगरी भरलेली आहे आणि यामध्ये मुख्य उद्देश असतो की मुलांना व्यवहार कळावा, म्हणजे जेव्हा ते जीवन जगतात, जीवन अनुभव देण्यासाठी हा व्यवहार त्यांना समजावा आणि त्यांनी खरेदी आणि विक्री या संदर्भातली अ, प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्यांच्या आयुष्यामध्ये कदाचित ते एक मोठे व्यापारी सुद्धा होऊ शकतात. हा उद्देश ठेवून आम्ही शाळा स्तरावर हे अ, आनंद यात्रा असं भरवलेलं आहे. यामध्ये प्रमुख उद्देश हा मुलांना तर आनंद मिळतोच मिळतो, पण गणितासारख्या क्लिष्ट संकल्पना अ, एकदम आनंदाने कसे सॉल्व्ह होतील हा उद्देश ठेवून आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारू नगर मुरुड येथे शनिवार हा दिवस आनंदाचा शनिवार म्हणून आणि गणित दिन म्हणून साजरा करत आहोत. धन्यवाद.
अ, यानंतर कांबळे मॅडम आहेत. कांबळे मॅडम, काय सांगू इच्छाल आप?
नमस्कार. हा जो दिवस आहे हा लेकरांना आनंद घेत घेत जीवनामध्ये, दैनंदिन आयुष्यामध्ये कशा घडामोडी होतात, मग पैशाची किंमत कशी आहे, खरी कमाई कशी करायची, याच्यामधून स्वावलंबनाचे धडे, कमाईचे धडे, पैशाची किंमत, म्हणजे आजच्या या नवीन ह्याच्या आधुनिकतेमध्ये हे पैसा म्हणजे पैशाला किंमत राहिलेली नाही आणि ती कमवत असताना कशा प्रकारे त्रास होतो हेही ते जाणून घेतात. त्याचबरोबर आपल्या अडीअडचणीही करत असताना बोलण्याचं भाषिक कौशल्य विकसित केलं जातं. त्याचबरोबर गणिती संकल्पना अशा जरी लेखी स्वरूपात जरी मांडता नाही आल्या तर तोंडी स्वरूपामध्ये दैनंदिन व्यवहारामध्ये गणिताचा तो चांगल्या दृष्टीनं या कृतीमधून आनंद घेऊन ते गणितीय संकल्पना सहजपणे अवलंबतात.
धन्यवाद मॅडम.
यानंतर या प्रशालेचे अ, माळी सर, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय भावना आहेत आपल्या आजच्या?
हा, आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारू नगर मुरुड या ठिकाणी चिमुकल्यांची आनंद नगरी भरलेली आहे. या चिमुकल्यांनी शंभर टक्के देऊन अ, सहभाग नोंदवलेला आहे. बरेच विद्यार्थी यातून अ, गोळाबेरीज किंवा नफा तोटा अ, या गोष्टी शिकणार आहेत आणि तंत्रज्ञानाचा सुद्धा काही विद्यार्थ्यांनी वापर केलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी क्यू आर कोडचा सुद्धा वापर होत आहे. तर अशा या आनंद नगरीमध्ये आमच्या शाळेचे चिमुकले मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले आहेत.
अ, धन्यवाद सर. म्हणजे एकंदरीत तुम्ही ह्या लहान लेकरामधून अ, भविष्यामध्ये अ, व्यवसाय कसे करतील, पैसे कसे कमवता येतील याचे एक उत्तम उदाहरण या ठिकाणी आज अ, जिल्हा परिषद शाळा पारुनगर यांनी दाखवून दिलेलं आहे.
हा हा हो.
धन्यवाद सर, आपण आमच्या चॅनलला या ठिकाणी बाईट दिली त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार.